Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्री.nareshjoshi यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात श्रीराम जन्मभूमी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. आज अत्यंत खडतर प्रवासानंतर तब्बल 500 वर्षांच्या अथक प्रयत्नांच्या पराकाष्ठेने संपूर्ण अयोध्या नगरी मोठ्या जल्लोषात प्रभू श्रीरामचंद्र जन्मभूमी सोहळा साजरा होत आहे. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण karjat नगरीत सुद्धा एक नवजल्लोष पाहण्यास मिळत आहे. सर्वत्र दिव्यांची रोषणाई, फुलांची उधळण, संपूर्ण परिसर पूर्णपणे मंगलमय झालेला आहे. हाच नवजल्लोष श्री.नरेशदादा जोशी यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात श्रीराम जन्मभूमी सोहळा साजरा करण्यात आला. या मंगलसमयी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, karjat.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.